AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील सोमपूर इथं वेळोवेळी होणाऱ्या भांडणाला व धमक्यांना घाबरून 50 वर्षीय व्यक्तीनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सोमपूर येथील केवळ तानाजी गांगुर्डे व मोठा भाऊ देवसिंग जाधव हे शेजारी शेजारी राहण्यास आहेत. गांगुर्डे व जाधव यांचं वेळोवेळी भांडण होत असे. अशाच पद्धतीनं दिनांक 25 रोजी भांडण झालं असता गांगुर्डे यांना जाधव यांना हात सपाटीनं मारहाण करून तुम्ही इथं थांबलं तर तुम्हाला संपवून टाकू अशी धमकी दिल्यानं व वेळोवेळी होणाऱ्या भांडणाला कंटाळून केवळ गांगुर्डे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पत्नी सिंधुबाई केवळ गांगुर्डे यांनी जायखेडा पोलिसात फिर्याद दिल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला असून मोठा भाऊ देवसिंग जाधव व प्रमिला मोठा भाऊ जाधव यांना पोलिसांनी अटक केली आहे. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे करत आहेत.